आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Maharashtra news 18.
नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर पालिका प्रशासनाच्या कारभारावर मनसेने केले गंभीर आरोप. शेगावच्या शांत राजकारणात आज अक्षरशः स्फोट झाला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष अमित बापू देशमुख यांनी केलेल्या आरोपाने नगरपालिकेच्या कारभारावर प्रचंड मोठे प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेगाव नगरपालिकेचा अजब गजब कारभार समोर येत असल्याचं सांगत Amit Deshmukh यांनी पालिका प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांना चांगलंच धारेवर धरले. मोदी नगर भागात नागरिकांच्या घरांचा पालिकेच्या वतीने सर्वे सुरू असताना शेगाव शहरातील काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी निवडणुकीच्या तोंडावर पालिका कर्मचाऱ्यासोबत फिरून प्रचार करताना दिसत आहेत, असा आरोप मनसे जिल्हाध्यक्ष अमित बापू देशमुख यांनी प्रसार माध्यमातून केला आहे. Bureau report, Maharashtra news 18, Buldhana.
देखून मी जिल्हाध्यक्ष Amit Deshmukh. आज आम्ही पत्रकार परिषद बोलावली नगरपालिकेसंदर्भात. मागील 2 दिवसापासून काही राजकीय पक्ष जे आहेत ते गावात फिरून आले आणि ते जे नवीन नवीन स्टंट चालू आहे या विषयाचे, म्हणजे नगरपालिकेचे दोन कर्मचारी हाताशी घ्यायचे आणि फिरायचं आणि घरोघरी जाऊन विचारायचं की बा तुमचा टॅक्स भरलेला आहे काय, तुमचं नळाचं बिल भरलेलं आहे काय, त्या हिशोबाने तुमचं जर नळाचं बिल टॅक्स भरला असेल तर आम्ही तुम्हाला तुमचं नाव घर नोंदवून देतो तुमच्या नावावर समजा. तर हे झालं कालचा विषय मोदीनगरातला आहे. पण याच्या पहिलेही 2 दिवसापासूनही हे सगळे स्टंट या गावात चालू आहेत. आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडाशी येताना हे स्टंट येणे सुचतात या गोष्टीतले. जर नगरपालिका 2 कर्मचारी देऊन हे जर कामं करत असेल समजा, तर आम्हीही आमच्या पक्षाचे एकूण 2 कर्मचाऱ्यांचे पैसे भरण्यास तयार आहे. जर आम्हाला जितके पैसे लागत असतील ते द्यायला तयार आहे आम्ही. जर आम्हाला त्यांनी आम्हाला जर सपोर्ट केला किंवा हे आज जे घरकुल बांधलेले आहेत शेगावात किंवा जे रस्ते बांधलेले आहेत तेव्हा तू यांच्या माध्यमातून झालेले आहेत म्हणून आहे, याच्यासाठी आम्ही त्याची मजुरी जी असेल ते देण्यास तयार आहे आम्ही त्यात समजा. पण आता याच्यात नगरपालिकेचं प्रशासन म्हणजे मुख्याधिकारी आणि त्यातले कर्मचारी यांची निवडणूक आयोगाने दखल घेण्यात गरज आहे. जर हे असे स्टंट जर चालले म्हणजे शासकीय लोक जर विरोध असतील तर कसं काय चालणार आहे याच्यात?
शासकीय लोक
म्हणजे आम्हाला माझ्या पदाधिकाऱ्यांचा फोन आला की बा तुम्ही हे असे शासकीय लोक जर समजा कुठल्या इतर पक्षासोबत फिरले चालतील काय? तुम्ही म्हणलं नाही बुवा. तर त्यांनी हे म्हणलं की बा ते शासकीय लोकांच्या पुढे बाकीचे पदाधिकारी विचारून आले आम्हाला तुमचं लाईट बिल भरलेलं आहे काय, आपलं नळाचं बिल भरलेलं आहे काय, तुमचं टॅक्स पावती भरलेली आहे काय, जर नशील भरलेली ते आम्ही तुमचं टॅक्स पावती भरून द्यायला तयार आहे. म्हणजे तुमच्या घरात नावावर करून तुमचं घर तुमच्या.
ते काही माहिती आहे का?
आता बीजेपीचे लोक होते, काँग्रेसचे लोक होते, राष्ट्रवादीचे लोक होते, असे लोक जर
व्हिडिओ
हा तो व्हिडिओ तुम्हाला देतो मी. मागणी हेच आहे की नगरपालिकेनं आम्हालाही 2 कर्मचारी द्या, जे काही त्याची मजुरी असेल आम्ही ते देऊ. आमची राजकारणाची पोळी भाजायची आमची तयारी आहे. आम्ही काही खर्च लागेल तो द्यायला तयार आहे नगरपालिकेला. कारवाई करा यांच्या विरोधात,
नेमकं कोणाच्या विरोधात?
प्रशासनाच्या विरोधातच. नगरपालिकेचे कर्मचारी गेले, ते फिरून आले आणि त्यांचं कामच नाही ते फिरायचं. फिरायचं काम कोणाचं आहे? नगरपालिका कर्मचारीचं. मग हे शासकीय हे जे बाकीचे पक्षातले लोक आहेत हे कशात फिरून आले त्याच्यासोबत आणि ते काय स्टंट करून आले त्याच्यासोबत जाऊन बोललं घरोघर जाऊन नकाशा दाखवून आले, हे तुमच्या नावावर आहे काय, हे तुमच्या नावावर करून देतो आम्ही, तुम्ही तुमचं इलेक्ट्रिक आपलं नळाचं बिल भरा, तुमचं आपलं टॅक्स पावती भरा, तुम्ही जे भरले दिले तेवढं प्रूफ आमच्याकडे द्या, आम्ही तुमचं घर तुमच्या नावावर करून देतो.
निवडणुकीच्या तोंडावर हा राजकीय स्टंट वाटते का तुम्हाला?
हो, निवडणुकीच्या तोंडावर राजकीय स्टंट आहे हा. आणि असे स्टंट 2 दिवसापासून चालू आहेत शेगावात आता याच्या. आणि हे जे थोटांग जे करून राहिले सगळे पक्ष, राजकीय पक्षवाले लोक, हे चांगलं नाहीये. आणि जर हे जर समजा नगरपालिकेला जर मदत करायची असेल त्या गोष्टीची तर इतर पक्षांनी करावं नगरपालिकेत मदत. लोकांना आमिष दाखवून हे जर धंदे करायचे असतील समजा नगरपालिकेला तर ते आम्ही करायला तयार आहे.
आपल्याकडे काही ठोस पुरावे आहेत का?
हो, माझ्याकडे व्हिडिओ आहेत त्यांची कालची आणि माझ्या कार्यकर्त्याचे आलेले फोन आणि तिथं रहिवासी झाले असतील जितके कार्यकर्ते आहेत मी तेही हजर करू शकतो.